चेंज आहे ना तो आता यांच्याकडे जे दोन मशीन नवीन आल्या त्याच्यामध्ये अकराव्या व्हर्जनमध्ये आलंय. आता काय होतं की इथे लाईट आहे का आपल्याकडे? इथे नाही, इथे लाईट नाहीये. तर याच्यामध्ये काय होतं की आपलं जे हे आहे ना मशीन, आपलं जे काय म्हणतात त्याला, आपलं जे मशीन आहे ना त्या मशीनमध्ये सिग्नल पूर्णपणे तयार होतो आणि तो सिग्नल मागे पुढे दोन्हीकडे जातो. त्यामध्ये आता हे जे करे साहेबांकडे मशीन लावले ना ते सर्क्युलेशन करतायत, पण जरी सर्क्युलेशन नाही केलं तरी असं पकडा तो साधारणपणे की तुमचा हा पाईप आहे, तर ह्या पाईपमध्ये इथे पंप आहे आणि हे पाणी पुढे गेलं, बरोबर आहे की याच मशीनमध्ये पाणी इकडून गेलं पुढे गेलं. किंवा आता यांच्याकडे सरांकडे ते जे मशीन लावले ना तर टाकीमधनं जे पाणी बाहेर पडतं ते खाली जातं आणि ट्रीट होतं, पण त्याच वेळेला टाकीमध्ये पण ते पाण्याची ट्रीटमेंट होते.
रिटर्न पण जात आहे.
सिग्नल रिटर्न जाणं हा प्रकार आत्ता चालू केलाय आणि अभिमानाने आपण तो भारतामध्ये पहिल्यांदा केलाय. तसे काही पार्ट मिळत नव्हते, ते मिळायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे आता कसं होतं की विहिरीचं शैवाळ वगैरे आपोआप गायब होतं. त्याच्यामध्ये असं कित्येक ठिकाणी झालंय की अहो सर ते आता विहिरीमध्ये आमच्या शेवाळ येतच नाही,
म्हणजे विहिरीमध्ये पाणी न टाकता.
हा, शेवा शेवा
न टाकता जाते. हो ते होते. त्याचा त्याला हा विषय समजून घ्या. तुमचा जो ट्रान्सफॉर्मर असतो ना, तुम्ही जो काही ट्रान्सफॉर्मर एमएसईबीने दिलाय त्या ट्रान्सफॉर्मरला नेहमी एक इनपुट असते, एक आउटपुट असते. इनपुट पण पाहिजे आणि आउटपुट पण पाहिजे, बरोबर आहे. आपण याच्यामध्ये एक असा ट्रान्सफॉर्मर वापरला की ज्याच्यामध्ये इनपुट आहे पण आउटपुट नाहीये. मग आता आउटपुट गेलं कुठे? आपण पाण्यालाच आउटपुट बनवलं. ट्रान्सफॉर्मरच्या तुमची जी इनपुट वाइंडिंग आहे ना ती एमएसईबीने दिली, आउटपुट तुम्ही घेतली. तसं आपण याच्यामध्ये काय केलंय, आपल्या ट्रान्सफॉर्मरला इनपुट दिलंय आणि आपल्या आउटपुटमध्ये जे पाणी आहे ना त्या पाण्यालाच आपण केलंय. त्यामुळे काय होतं की तुमचं पाईपलाईन असते तर पाण्याची ट्रीटमेंट इथे पण होते आणि मागे पण होते आणि पुढे पण होते. अशा पद्धतीने ते हे केलेलं आहे त्या ह्याच्यातनं. हा सांगा सर.
पहिलं जे मशीन होतं ना त्याच्या फक्त त्याच्यामध्ये फक्त मॅग्नेटिक होतं, मॅग्नेटिक लहरी त्याच्यामध्ये, चुंबकीय लहरी त्याच्यामध्ये सोडलेल्या होत्या, बरोबर आहे सर. आणि आता जे मशीन आहे त्याच्यामध्ये चुंबकीय लहरी आहेत आणि विथ त्याच्या जोडीला त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक आहे.
नाही नाही तुमचं जे मशीन आहे ना त्याच्यामध्ये मॅग्नेटिक नव्हतं, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक लहरी तयार करायच्या. कन्सेप्ट तीच होती, फक्त जसजसे ते आपल्याला सॉफ्टवेअर असतं याच्यामध्ये जे मार्केटमध्ये ऍडव्हान्समेंट असते ना, कसं असतं की मार्केटला जे काही आपल्याला उपलब्ध होतो, आता हे जे तुम्हाला ट्रान्सफॉर्मरचं सांगितलं ना, हे आता दोन वर्षापूर्वी सुरू झाले, दीड वर्ष पण झालेलं नाहीये. कारण त्याचं कारण असं आहे की ते पार्ट देणारा जो माणूस होता, जी कंपनी होती ती भारतामध्ये ते विकतच नव्हती, ते युरोपला आणि सगळीकडे एक्सपोर्ट करायचे. आणि मध्ये आता दोन वर्ष झाली तर रशिया युक्रेनचं युद्ध सुरू झालं. ते रशिया युक्रेनच्या युद्धामुळे त्याचं युरोपचं मार्केट पूर्ण कोसळलं, ते बंद झालं. मग तो भारतामध्ये शोधायला लागला की मी कोणाला विकू शकतो. मग ते आमच्यापर्यंत आलं, किंमत पण रिझनेबल मिळाली आणि मिळत होय पार्ट ते मिळायला लागले आणि ते पार्ट मिळाल्यामुळे ते सुरू झाले. आणि ते इतकं चांगल्या पद्धतीने चाललंय आता त्याच्यामध्ये की आता पूर्वीचे जे रिझल्ट आहेत ना तर ते रिझल्ट मिळत नव्हते अशा भागात नाही सरांचे, पण त्याची तीव्रता आता खूप वाढली, तीव्रता आता खूप वाढली त्याच्यामध्ये.
हा, तीव्रता
अशा पद्धतीने ते हे होत झाले. आणि याच्या पुढे असंही नका म्हणजे बरेचसे मग थांबा सर आता पुढच्या वर्षी आणखी नवीन येईल, त्याच्या पुढच्या आणखी नवीन, असं नाही होणार. ते कंटिन्युअस चालू असतं. नाहीतर तुम्ही म्हणाल की आणखी दोन तीन वर्षांनंतर खूप नवीन आल्यानंतर आम्ही घेतो, असं नाही, ते चालत असणार त्यामध्ये. पण याच्या पुढे फार मोठ्या अशा डेव्हलपमेंट होतील असं नाहीये. फक्त आताची जी डेव्हलपमेंट मी सांगत होतो मगाशी की आम्ही स्टँड बाय मोडमध्ये एक मशीन देतोय पूर्णपणे. म्हणजे हा जो तुम्हाला पार्ट दिसतोय ना, हा पार्ट मशीन एखाद्याचा प्रॉब्लेममध्ये आला आणि तो चारशे किलोमीटर लांब आहे तर मी तीन मिनिटामध्ये ती रिपेअर करून देईन तिथल्या इथे, आणि नंतर तो पार्ट आम्ही बदली करून देऊ.
सेपरेट.
अशा पद्धतीने आम्ही ते करतोय. किंवा आता हा जो बजर आहे ना, ही जी टेस्ट असते त्याच्यामध्ये ती टेस्ट करताना हे इन्स्टॉलेशन केल्यानंतर ती टेस्ट करून बघतात, त्याची बटणं आता बाहेर देणार आहोत की स्वतः शेतकऱ्यांनी ती करता येईल. त्यामध्ये एक असं मशीन बनवतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये ना शेतकऱ्यांनी आपल्यापर्यंत प्रॉब्लेम घेऊन येऊ नये, त्याचा प्रॉब्लेम तिथेच सॉल्व्ह झाला पाहिजे. कारण वॉटर कंडिशनर तंत्रज्ञानामध्ये हा एक मोठा प्रश्न आहे की शेतकरी लोक तंत्रज्ञानाला घाबरतात. म्हणजे आता मोबाईल स्विच आहे ना, तर मोबाईल स्विच ऑटोमध्ये करण्याचं चालू करण्याचं आहे, हे किती चांगलं अद्ययावत असलं तरी फार अजून पुढे गेलं नाही. का नाही गेलं? कारण लोक तंत्रज्ञानाला घाबरतात की जास्त तंत्रज्ञान म्हणजे जास्त प्रॉब्लेम, मग मोबाईलला रेंज पाहिजे, मोबाईलला हे पाहिजे. त्याच्यामध्ये त्याचा विचार केला ना तर ते काय करतात, फायद्यापेक्षा तोटे बघतात त्याच्यामध्ये. पण त्याचे जर फायदे बघितले तर ते खूप सुंदर आहे. म्हणजे ते काय चार हजार रुपये जर त्यांनी घेतले आणि वर्षाला बिल जरी बाराशे रुपये आलं तरी त्यांनी होणारा जो फायदा आहे तो खूप मोठा आहे त्याच्यामध्ये. तशा पद्धतीने हे करतात. हा
आता हे जे बॉक्स आहे का नाही, हा फक्त कोणत्याही परिस्थितीमध्ये पाण्यात भिजला नाही पाहिजे, हा भिजला नाही पाहिजे. <clears throat> मग आमच्याकडून साधारण दोन तीन वेळा तो भिजला होता. मग आम्ही मशीनमध्ये पॅक केला आणि कुरिअर केलं पुण्याला, दुरुस्त होऊन पुन्हा आम्हाला तो आला.
बरोबर.
परंतु आता आम्ही उंचीवरती बसवला, व्यवस्थित त्याला झाकून बसवला त्या जुन्या युनिटला, तर अजिबात त्याचा कसल्याही प्रकारचा आमचा घोटाळा झाला नाही. म्हणून हे मशीन बसवताना आम्ही ज्या विहिरीवरती बसवलेलं आहे ते आठ आठ फुटाचे दोन अँगल लावले, चॅनल लावलेले, आठ आठ फुटाचे चॅनल म्हणजे साधारण एका बाजूला आठ फूट आणि दुसऱ्या बाजूला आठ फूट, आणि म्हणजे खालून खालून ते पाच फूट उचलून घेतलेलं आहे. पाच फूट खालून उचलून घेतले. चारीचं पाणी, पुराचं पाणी जर आल्यानंतर ते बॉक्समध्ये शिरून त्याचं काही हा पार्ट भिजला नाही पाहिजे, हा पार्ट भिजला नाही पाहिजे म्हणून उंचीवर तर.
आणि पावसाच्या पाण्यानं त्याला सील केलंय का?
आणि पावसाच्या पाणी पूर्ण पॅक आहे, हे याला टोपण आहे, हे पूर्ण पॅक आहे बॉडी, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं पाणी जातच नाही, पूर्ण बॉडी पॅक आहे, गंजतही नाही, त्याचं मेटल वेगळं असावं.
आणि आतमध्ये पण ना वॉटरप्रूफ आहे. हा ट्रान्सफॉर्मर सोडला ना, आतमधलं जे युनिट येतं आता ते पूर्ण तुम्हाला पाण्यामध्ये बुडून वापरता येतं. बुडवायचं नसतं पण तेवढं होऊ शकतं. म्हणजे असं तुम्ही आत्ता पण मी युनिटला ना असं पाण्याने जरी एक दोन मिनिटं असं वॉशिंग सेंटर सारखं त्याला धुतलं ना आणि तो नुसता निथळला तरी त्याला चालू करता येतं, त्यात काही होत नाही. कारण त्या ट्रान्सफॉर्मरला कोटिंग आहे, आतमधल्या पार्टला कोटिंग आहे, त्यामुळे वॉटर रेजिस्टन्स आहे पण वॉटरप्रूफ नाही. म्हणजे एखादा म्हणाला सर मी विहिरीमध्ये, ते पण आपण काढले आता, ते चालू आहे, अख्ख्या विहिरीमध्ये पाठवण्याचं युनिट केलंय. आणखी एक सर सांगायची राहील नवीन डेव्हलपमेंट, कित्येक जणांनी बोरवेलला पाणी वाढतं म्हणून एक विशाल बगाडे यांचा व्हिडिओ आला असेल बघा, तो बऱ्याच जणांनी बघितला होता.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यांनी बघितला ना त्यांच्यासाठी मी माहिती देतो. विशाल बगाडे नावाचे ग्रस्त आहेत, ते जिओलॉजिस्ट आहेत, त्यांचे वडील पण जिओलॉजिस्ट होते. मग जिओलॉजिस्ट म्हणजे जमिनीच्या खालचं काम करणारे. तर त्यांनी एक असं केमिकल वगैरे शोधून काढलंय की ज्याच्यामुळे बोरवेलमध्ये ते टाकल्यानंतर बोरवेल आठ दिवसामध्ये सहा दिवसांनी चालू होते.
चालेल.
असा तो व्हिडिओ आला होता, अठरा वीस लाख लोकांनी बघितला. इतके त्यांना फोन गेले, इतका प्रॉब्लेम तो गंभीर आहे की त्यांना दर सेकंदाला फोन होते, सगळे ते बंद पडले. मग सहा महिने आता त्यांनी पुन्हा ते चालू केले, पाच माणसं ठेवलेत, नंबर ठेवलेत. तर मला म्हणायचं असं आहे, त्यांनी जे केलं ना त्याची माहिती लोकांनी माझ्यापर्यंत पोहोचवली. मग मी त्याच्यात काही विचार चालू केले की कशामुळे होतंय, काय होतंय. आणि माझ्या म्हणजे या
फुल नावाचं तंत्रज्ञान जे आहे ते मेन जो बॉक्स आहे त्या ठिकाणी, हा मेन बॉक्स, सगळ्यातला मेन हा मेंदू याचा हा हा जो बॉक्स आहे तो तंत्रज्ञान, ते जे Autofill तंत्रज्ञान आहे ते सरांचं तंत्रज्ञान त्यांनी डिस्केल कंपनीला दिलेलं होतं.
एक मिनिट सांगतो, डिस्केल म्हणजे काय होतं, ते खुरसाळे नावाचे एक डीलर होते, त्यांनी महाराष्ट्रभर काम करण्याचं मान्य केलं होतं. नंतर काही प्रॉब्लेममुळे त्यानंतर त्यातनं बाहेर पडले. पण त्यावेळेला तो डिस्केल नावाचा ब्रँड त्यांनी हे केलं होतं आणि आम्ही त्यांना ते व्हाईट लेबल मशीन म्हणतात ना ते करून दिलं होतं. म्हणून ते तंत्रज्ञान माझंच होतं, पण त्याचं नाव डिस्केल होतं. हां सांगा सर.
डिस्केल ते छत्तीस हजार रुपयाचं युनिट त्यावेळेस आम्ही बसवलेलं होतं दोन हजार चौदा साली. बसवल्यानंतर त्याचा आम्हाला गुण म्हणजे त्याचा रिझल्ट, त्याचा अनुभव हा आम्हाला अतिशय छान आला. म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची वाढ होत होती, त्याच्यानंतर सेंडे करपण्याचं जे प्रमाण आहे ते करपण्याचं प्रमाण कमी होत होतं. त्याच्यानंतर प्युअरच ते दुष्काळामध्ये सुद्धा पाणी दिल्यानंतर जेवढा दुष्काळ जास्त पडेल तेवढं पाण्यामध्ये क्षारता वाढत असते, जेवढा पाऊस काळ जास्त असेल तेवढी पाण्यातली क्षारता ही कमी होत असते. जमिनीतले क्षार हे धुवून जात असतात, पुरामुळे वाहून जात असतात, नाहीसे होत असतात. म्हणजे पाऊस जेवढा कमी तेवढं क्षाराचं प्रमाण हे जास्त होत असतं. आणि दुष्काळाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही ते मशीन वापरल्यानंतर आम्हाला त्याचा चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत चांगला अनुभव आला. परंतु ते आम्ही वापरतच राहिलो. वापरतच असताना आता मागल्या दोन महिन्यापूर्वी हा दत्ता भवानी यांचं एक आम्हाला मेसेज आला. याला आल्यानंतर यांचा फलटण या ठिकाणी कार्यक्रम होता आणि फलटण या ठिकाणी कार्यक्रम असताना त्यांना हा दत्ता त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेला आणि त्याची संपूर्ण माहिती घेतली. योगायोगाने यांची आणि त्याची अगोदरच पूर्वीपासून ओळख होती आणि त्यामुळं त्यांचं ते युनिट आम्हाला माहिती झालं. आणि माहिती झाल्यानंतर मी लगेचच साधारण एक दोन ते तीन दिवसातच त्याचा आम्ही फोनपे त्यांना केला आणि त्यांनी आम्हाला आठ दिवसांनी हे युनिट आलं आणि तुषार गायकवाड नावाचे त्यांचे सहकारी आहेत यांनी ते युनिट आपल्या विहिरीवरती बसवलं. बसवलेल्या युनिटचं ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, तीन सिलेंडर, तीन सिलेंडर, दोन सिलेंडर आणि फोर सिलेंडर. हे सिलेंडर जे आहेत या सिलेंडरमधूनच खऱ्या अर्थाने यांचं तंत्रज्ञान आहे. हा मेंदू याला काम देत असतो आणि हे हे या ठिकाणी हे कामाला उपयुक्त करत असतात. पाणी या ठिकाणी इन येतं आणि आउट होऊन बाहेर येत असताना याच्यामध्ये त्यांनी जे तंत्रज्ञान काय आहे त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. परंतु मला अनुभव एक आला, एक अनुभव आला की क्षारयुक्त पाणी जे आहे ते क्षारयुक्त पाणी हे वापरल्यापासून इन झाल्यानंतर पाणी कसं होतं आणि आउट आल्यानंतर पाण्याची चव ही पूर्णपणे तांब्याच्या भांड्यामध्ये आपण पाणी पितो का नाही, हा टेस्ट बदलते.
टेस्ट बदलते का?
आजही आपल्या विहिरीवरती ते युनिट चालू आहे. इन पाणी मचूळ लागतं आणि आउट पाणी आल्यानंतर ते पाणी तांबड्या तांब्यामध्ये आपण पाणी रात्रभर भिजाय पाणी ठेवतो ना, आणि त्या तांब्यातलं पाणी आपण सकाळी पितो ना, त्यावेळेस ते तांब्याच्या धातूसारखं पाणी लगेचच त्या ठिकाणी काही सेकंदामध्ये इन पाणी मचूळ लागतं आणि आउट पाणी हे तांबड्याच्या तांब्याच्या भांड्यामधील पाण्याची चव कशी असते तशा प्रकारचं ते पाणी लागतं.
ते पाणी पिता का तुम्ही?
ते पाणी आम्ही शेतीसाठी वापरतो, पिण्यासाठी आमचं येतच नाही.
एक लक्षात घ्या, एक मिनिट, चव जरी बदलली ना तरी कधीही ते आपल्याला आवडत नाही. याचं कारण असं आहे की आपल्याला आता या पाण्याची सवय झालेली आहे. तुम्ही जर का एकवीस दिवस ते ठरवून प्यायलात ना तर ते तुम्हाला आवडायला लागेल, आणि पर्याय नसेल तर. आता पर्याय उपलब्ध झालाय, त्यामुळे ते पाणी प्यायलं जात नाही. पण म्हणायचं एवढंच आहे की कुठलंही केमिकल रसायन न वापरता पाण्याची चव बदलते, हा फार मोठा भाग आहे त्याचा.
ते पाणी इन आणि आउट आपण पाहिल्यानंतर शेतीमध्ये आल्यानंतर आमच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ होऊ लागली. पांढऱ्या मुळ्या म्हणजे आपलं आपण तोंड उघडलं तर आपल्याला भोजन मिळणार आहे, तसं मुळ्यांची वाढ झाली तर जमिनीमध्ये असणारं अन्नद्रव्य जे आहे, रासायनिक खतं असतील किंवा आपण जे काय सोडलेलं असतील, ती मुळ्यांची वाढ झाली तर शेतीमध्ये असणारं, मातीमध्ये असणारं सगळे अन्नद्रव्य त्या पिकाला मिळतील. म्हणून आमच्या शेतामध्ये पांढऱ्या मुळ्यांची वाढ ही होऊ लागली. अर्थात हे युनिट बसवल्यानंतर आपल्याला पूर्ण रिझल्ट सहा महिन्यांनी किंवा जून जुलैचा ऑगस्टचा हा पाऊस धोधो होऊन गेल्यानंतर आपल्या शेतातलं क्षार जेव्हा वाहून जातील आणि पुन्हा निर्मळ आपलं शेत होईल आणि हे पाणी आपण वापरायला सुरुवात केली तर याचा शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्के याचा आपल्याला रिझल्ट मिळेल. इतकंच हे तंत्रज्ञान अतिशय उपयुक्त आहे. हे चंदने सरांनी हे शोधून काढलं, हे खऱ्या अर्थानं सगळ्यांना जवळजवळ आता कॅनलवरून पाणी आणलेलं आहे, परंतु ते पाणी विहिरीमध्ये सोडलं आणि विहिरीतल्या पाण्याचा टी डी एस जास्त आहे, म्हणजे वरून आणलं आणि खाली विहिरीतलं टी डी एसचं पाणी पुन्हा ते एकच झालं, पुन्हा त्या पाण्याचा टी डी एस वाढला. मग कॅनलचं पाणी आपण सरळ शेतीमध्ये सोडलं तर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळेल, पण ते शे तेच जर पाणी विहिरीत सोडलं आणि विहिरीतून उपसलं तर त्याचा रिझल्ट आपल्याला निश्चितच कमी मिळेल. म्हणजेच या मशीनमधून येणारं पाणी हे शेतीसाठी शंभर टक्के उपयुक्त की स्वानुभवाने की दोन हजार चौदा साली मी ते बसवलेलं आहे, आजही माझ्याकडे ते चालू आहे. चालू युनिट काढून दिलं, त्याच्यानंतर सरांच्याकडे हे आम्ही मशीन पाठवलं, तुषार गायकवाड सरांच्याकडे दिले आणि हे मशीन पाठवलं आणि त्यांनी त्याला नवीन तंत्रज्ञान म्हणजे त्यांच्याकडे जे आता आधुनिक तंत्रज्ञान आहे ते आधुनिक तंत्रज्ञान वापरून त्यांनी पुन्हा आम्हाला नवीन युनिट बनवून त्यांनी आम्हाला सध्या ते घरी सुद्धा पाठवलेलं आहे सरांनी, आणि फ्रीमध्ये. केवळ त्यांचं मशीन सुरुवातीला आम्ही बसवलं बारामती तालुक्यामध्ये, बारामती
हो.
सर सर तुमचं जमिनीची कंडिशन आणि पाण्याची कंडिशन कशी आहे?
तालुक्यामध्ये सुरुवातीला मी बसवलं.
म्हणजे पाणी क्षारयुक्तच आहे, जमीन क्षारयुक्तच आहे का चांगलं कसं आहे?
हा, पाणी पाणी हे क्षारयुक्तच आहे आणि जमीनही म्हटलं तरी क्षारयुक्तच आहे. इतकीशी जमीन जी ताकदीची पाहिजे, सर्वच घटक त्याच्यामध्ये पाहिजे.
पीएच किती काय?
माती
पाण्यामध्ये टी डी एस जो आहे तो सातशे सत्तर आहे पाण्यामध्ये.
मातीचं परीक्षण तुम्ही आधी आणि नंतर केलं का?
हा, नाही केलंच नाही, नाही केलं.
नाही, ते करायला सांगितलं आता.
माती परीक्षण सांगितलेले, परंतु माती परीक्षण केलेलं नाही.
हा, म्हणजे ते त्यामध्ये नक्की चांगल्यापैकी हे येईल.
त्या पाण्यावर तुम्हाला ऊसाचा आवरेज काय भेटतं का आता?
त्या पाण्यावरती गेल्या वर्षी चौऱ्याऐंशी चावरीज मला मिळालं, बरोबर चौऱ्याऐंशी चावरीज मिळालं.
बापरे.
विहिरीवरच्या पाण्यावरती एक आपलं बोरचं पाणी
तेच बोरचं पाणी विहिरीमध्ये येतं आणि विहिरीतून उपसून त्या चारीचंही पाणी विहिरीमध्ये घेतलेलं आहे, तेच पाणी उपसलं.
म्हणजे थोडक्यात जे काही येतं त्याचा टीडीएस असतो आठशे नऊशे पर्यंत.
ते जुन्या मशीननी आणि नवीन मशीननी तर निश्चितच याचा चांगलाच फायदा होणार आहे.
हो.
आपण
ह्यात काय वर वर्जिन बदलले का तुमचे?
जुनं आणि नवं म्हणजे काय माहितीये का की कंटिन्युअस आमची आर एन डी चालू असते. आपल्याकडे डेव्हलपर टीम आहे, तर ते काय करतो की ते जे मशीन होतं ना ते प्लास्टिकच्या पाईपमध्ये यायचं.
हा प्लॅस्टिकच्या.
सुरुवातीच होतं ते दोन हजार बारा पर्यंत आपण आर एन डी केली आणि दोन वर्षानंतर ते पहिलं आलं,
बरोबर.
कॉपर टाकल्यामुळे ते.
ते पहिलं हे केलं, त्याच्यानंतर कॉपर पाईप आले, त्याच्यानंतर हे एन्क्लोजर आलं.
सोलर.
त्यामध्ये बेसिक जी कन्सेप्ट आहे ना, आयडिया आहे, ती तीच आहे की इलेक्ट्रॉनिक वॉटर.
आयडिया.